नमस्कार, माझं नाव सरिता. मी 22 वर्षाची तरुणी आहे. मी सध्या गृहिणी आहे. लग्नाच्या आधी माझं एका मुलावर खूपच प्रेम होतं. बरेच दिवस आम्ही रिलेशनशिपमध्ये होतो. मात्र घरच्यांना हे अजिबात पटत नव्हतं, कारण तो वेगळ्या जातीचा मुलगा होता. पण दिसायला तो हँडसम आणि हुशार होता. यामुळे मी कॉलेजला असतानाच आमचं एकमेकावर प्रेम झालं होतं. मी खूप प्रयत्न केले, पण आमच्या घरच्यांनी आमच्या लग्नाला परवानगी दिलीच नाही. माझे आईबाबा समाजात वावरत असल्याने मीही टोकाचे पाऊल घेतले नाही. त्या मुलाचं नाव अमित होतं. तो मला म्हणायचा, आपण पळून जाऊन लग्न करू. पण मी म्हणायचे, माझे थकलेले आईबाबा आहेत, त्यांना हा धक्का सहन होणार नाही. म्हणून मी पळून जाण्याचे धाडस केलंच नाही. मात्र अमितच्या घरचे आमच्या लग्नाला तयार होते, कारण माझ्याविषयी अमित त्यांना खूप काही सांगायचा. त्यामुळे त्यांचा अजिबात विरोध नव्हता. विरोध फक्त आमच्या घरच्यांचाच होता. म्हणून मी हे लग्न थांबवलं होतं. आमच्यातील संबंध अनेक जणांना माहीत झाले होते. यामुळे आई-बाबा माझ्यासाठी लग्नाचे स्थळ शोधत होते. मी शिकलेली व दिसायला सुंदर असल्यामुळे मला अनेक मुलांनी पसंत केले होते. शेवटी सूरज नावाच्या मुलाने मला पसंत केले. तो एक इंजिनियर होता व त्याच्या घरचेही खूप शिकलेले होते, म्हणून मलाही ते स्थळ आवडले होते. काही दिवसांनी आमचं लग्न झालं आणि मी सासरी आले. आईवडिलांना सोडताना मला दुःख तर झालंच होतं, पण माझं पहिलं प्रेम अमित होता, त्यामुळे त्याला सोडताना मला अतीव दुःख झाले, पण मी ते दाखवत नव्हते. अमित मात्र माझ्यावर खूपच नाराज होता, कारण पती पत्नीसारखं आम्ही बरेच दिवस एकत्र काढले होते. त्याची परिस्थिती गरिबीची होती, पण तो माझ्यावर मनापासून खूपच प्रेम करत होता. आम्ही सर्व काही केलं होतं, पण मी त्याच्याशी लग्न करू शकले नाही. हा विचार क्षणोक्षणी माझ्या नजरेसमोर यायचा. शरीराने मी सासरी होते, परंतु मनाने अमितबरोबर राहायचे. अमितपेक्षा माझ्या झालेल्या नवऱ्याला करण्याचा खूपच छंद होता. यामुळे माझा तो दिवसरात्र मागे लागायचा. कुठेही गेलो तर त्याला मी सोबत लागत होते आणि कुठेही तो मला केल्याशिवाय सोडतच नव्हता. त्याच्या या करण्याचं मला काहीच वाटत नव्हतं, कारण अमितबरोबर मी सर्व काही केलं होतं, म्हणून मला त्याची सवय होती. मी विचार करायचे, माझ्या नवऱ्याची एवढी ऊर्जा येते कुठून? नंतर मला समजलं, तो पावरच्या गोळ्या घेऊन माझी सतत हाणायचा.
एके दिवशी आम्ही दुसऱ्या गावाला पाहुण्यांच्या लग्नासाठी गेलो होतो. तिथे आम्हाला 2-3 दिवस राहायचं होतं. तिथे बरेच पाहुणे जमले होते. ते पाहून माझ्या नवऱ्याला थोडं दुःख झालं, कारण त्याला वाटलं आता बायकोला घेऊन झोपायचं कुठं. शेवटी त्याने शक्कल लढवली व सर्व पाहुण्यांना त्यांनी एकाच खोलीत झोपायला सांगितलं व आमच्यासाठी एक रूम मोकळी ठेवली. हळदीचा कार्यक्रम अर्धा तास झाला होता. डीजेच्या तालावर बायका पोरं नाचत होते, पण त्यानं गोळ्या खाल्ल्यामुळे त्याचा पोपट खूपच कडक झाला होता. त्यामुळे तो मला घेऊन रूमवर आला आणि माझी साडी वर करून दनादन हाणू लागला. बाहेर डीजे वाजत होता आणि तो माझी पपई दनादन हाणत होता. अर्धा पाऊण तास त्याने करून माझी जिरवली तेव्हा तो शांत झाला आणि तिथेच झोपी गेला. मीही खूप थकले होते, पण पाहुणे नावं ठेवतील म्हणून मी हळदीच्या कार्यक्रमाला पुन्हा बाहेर आले. दोन मुलं माझ्या जीवनात आले होते, पण सासरी आल्यावर मी माझ्या पहिल्या प्रियकराला हळूहळू विसरू लागले व झालेल्या नवऱ्याबरोबर संसार करू लागले.